हाडांसाठी फुटाण्याचे फायदे, एक पोषक तत्वांचा खजिना. फुटाणे हे केवळ एक स्वादिष्ट नाश्ताच नाही, तर ते आपल्या हाडांच्या आरोग्यासाठीही खूप फायदेशीर आहेत. यात असलेले विविध पोषक तत्व आपल्या हाडांना मजबूत बनवण्यास आणि त्यांचे आरोग्य चांगले ठेवण्यास मदत करतात. फुटाणे आपल्या हाडांसाठी का फायदेशीर आहेत? कॅल्शियमचा उत्तम स्रोत. कॅल्शियम हाडांच्या आरोग्यासाठी सर्वात महत्त्वाचे खनिज आहे. फुटाणे कॅल्शियमचा एक चांगला स्रोत आहेत. मॅंगनीजची भरपूर मात्रा. मॅंगनीज हे हाडांच्या पेशींच्या वाढीसाठी आवश्यक असते. फुटाणे यामध्ये मॅंगनीज भरपूर प्रमाणात असते. फॉस्फरसचा समावेश. फॉस्फरस कॅल्शियमसह मिळून हाडे मजबूत बनवण्यास मदत करते. फुटाणे यामध्ये फॉस्फरस देखील असतो. प्रोटीनचा चांगला स्रोत. प्रोटीन हाडांच्या दुरुस्ती आणि पुनर्बांधणीसाठी आवश्यक असतो. फुटाणे प्रोटीनचा एक चांगला स्रोत आहेत. फुटाणे खाल्ल्याने हाडांना होणारे इतर फायदे. ओस्टिओपोरोसिसची समस्या कमी करते. फुटाणे हाडांची घनता वाढवण्यास मदत करतात, ज्यामुळे ओस्टिओपोरोसिसची समस्या कमी होते. हाडे मजबूत बनवतात. फुटाणे हाडांना मजबूत बनवतात आणि त्यांना मोडण्यापासून वाचवतात. संधींचे आरोग्य सुधारतात. फुटाणे संधींचे आरोग्य सुधारतात आणि सांधेदुखीची समस्या कमी करतात. कसे खाऊ फुटाणे? असेच आपण फुटाणे असेच खाऊ शकतात. सलाडमध्ये आपण फुटाणे सलाडमध्ये मिक्स करून खाऊ शकतात. स्मूदीमध्ये आपण फुटाणे स्मूदीमध्ये मिक्स करून खाऊ शकतात. दहीमध्ये आपण फुटाणे दहीमध्ये मिक्स करून खाऊ शकतात. काही गोष्टींची काळजी घेणे. मात्रा. एकावेळी जास्त प्रमाणात फुटाणे खाऊ नयेत. नमक. कमी नमक असलेले फुटाणे निवडा. अन्य पदार्थ. फुटाणे हा एक संपूर्ण आहार नाही, म्हणून त्यासोबत इतर पोषक तत्वांचा समावेश करा. निष्कर्ष. फुटाणे हाडांच्या आरोग्यासाठी एक उत्तम आणि पोषक आहार आहे. ते आपल्या हाडांना मजबूत बनवतात आणि त्यांना मोडण्यापासून वाचवतात. नियमितपणे फुटाणे खाणे आपल्याला स्वस्थ जीवन जगण्यास मदत करू शकते. अधिक माहितीसाठी आपण डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता.